नमस्कार, Pramila's Life या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत खूप पौष्टिक असा नाश्ता. जर तुम्हाला सकाळ सकाळी भूक लागली असेल आणि तुम्हाला विचार आला असेल तर आज काय नेमकं खायचं पौष्टिक ते पण, तर त्यासाठी भन्नाट आयडिया मी घेऊन आलेले आहे. या ठिकाणी मी तुम्हाला डोसा छानपैकी बनवून दाखवणार आहे. डोसा म्हटलं तरी चालेल किंवा तुम्ही या ठिकाणी धिरडं पण म्हणू शकता. तर तो डोसा बनवण्यासाठी काय साहित्य पाहिजे ते बघा. या ठिकाणी काही मूग घेतलेला आहे मी, हिरवे मूग आहे, अख्खा मूग असतात ते, ते छानपैकी मी मोड आणून घेतलेले आहे, त्यांना मी घरीच बनवलेले आहे ते मूग. त्याचबरोबर अर्धी वाटी बेसन पीठ आहे, अर्धी वाटी तांदळाचं पीठ आहे, कोथिंबीर आहे, 4 हिरव्या मिरच्या, अद्रक, काही लसणाच्या पाकळ्या, जिरे आणि चवीनुसार मीठ. तर चला अगदी कमी साहित्यामध्ये आणि खूप जास्त पौष्टिक असा मुगाचा नाश्ता. जर तुम्हाला मूग कोणाला आवडत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने नाश्ता करून त्यांना मूग घालू शकता. तर चला आपण सर्वप्रथम हे मिश्रण छानपैकी वाटून घेऊ. हे मिश्रण तयार करण्यासाठी सर्वप्रथम मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपले मूग घालून घेणार आहे. त्याचबरोबर 4 आपले हिरव्या मिरच्या, आलं, त्याचबरोबर लसूण हे छानपैकी मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपले जिरे थोडंसं आणि हे पीठ पण आपण यामध्ये मिक्स करून घेणार आहे. चला तर आपण आता हे छानपैकी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊया. आपले मूग या ठिकाणी छानपैकी त्याचं वाटण वाटून झालेलं आहे. आता आपलं जे बेसन पीठ त्याचबरोबर तांदळाचं पीठ आहे ते पण आपण पाण्यामध्ये मिक्स करून छानपैकी एक गरका मिक्सरचा मारून घेऊ. आपलं मूगही बारीक करून झालेलं आहे. त्याचबरोबर मी बेसन पीठ आणि तांदूळ छानपैकी मिक्स करून घेतलेला आहे मिक्सरमध्येच, कारण की जेणेकरून त्यामध्ये पिठाच्या गाठी राहणार नाही. आता यामध्ये आपण घालून घेणार आहोत चवीनुसार मीठ, त्याचबरोबर कोथिंबीर आणि याला छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपलं धिरडं किंवा डोसा बनवण्यासाठी बॅटर तयार आहे. आता आपण याला छानपैकी याचे धिरडे लगेच काढून घेऊया. तर चला आपण या ठिकाणी आपला डोसा किंवा धिरडं तयार करू. तर सर्वप्रथम मी एक तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. आता त्यावरती आपलं तयार केलेलं मिश्रण घालून घेणार आहोत.
आणि त्याला छानपैकी असं पसरून देणार आहोत. तुम्ही पण नक्की असा पौष्टिक डोसा नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतो. माझ्या आजीला तर खूप आवडतो असा, तिच्याकडूनच मी हा डोसा बनवण्यासाठी शिकलेली आहे. आता याला असंच राहून द्यायचं आहे आणि नंतर थोडा भाजल्यानंतर त्याला तेल लावून छानपैकी त्याचा आस्वाद घेणार आहोत आपण. तुम्ही हा डोसा साऊथ इंडियन कोणतीही चटणी किंवा टोमॅटो केचप याच्यासोबत पण छान लागेल, तसा पण तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. लहान मुलांना आता शाळा सुरू झालेल्या आहे तर रोज सुचत नसेल आज काय द्यायचे आज काय द्यायचे, तर अशा प्रकारचा डोसा तुम्ही नक्की द्या, ते नक्की आवडीनं खातील. आता यावरती आपण थोडंसं तेल घालून घेऊया, जेणेकरून तो असा छानपैकी हे होईल. आणि हे पीठ तुम्ही या ठिकाणी आंबवून पण त्याचा डोसा तयार करू शकता, जर कुणाला आंबट चव आवडत असेल तर, किंवा मग इन्स्टंट पाहिजे असेल तर असा मी केला आहे तो पण तुम्ही करू शकता. तर आता छानपैकी भाजला की आपण आपला डोसा या ठिकाणी खाली प्लेटमध्ये घेणार आहोत. चला आपण आपला डोसा छानपैकी आता या ठिकाणी भाजलेला आहे. आता तो एका प्लेटमध्ये काढून घेऊ. बघू शकाल खूप छान प्रकारे आपला डोसा तयार आहे. वाव, तर तयार आहे खूप हटके पद्धतीनं पौष्टिक असा डोसा. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा असा डोसा. खूप स्पंजी आणि क्रंची डोसा या ठिकाणी आपला दिसत आहे, त्याचबरोबर त्याची टेस्ट पण अप्रतिम आहे. तर माझा डोसा तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि अशा नवनवीन रेसिपीज करता आणि एंटरटेनमेंट व्हिडिओज करता Pramila's Life या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.